कापसे, मी इयत्ता दुसरी शिकतो. सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीमधील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी मराठा व केसरी वृत्तपत्रे सुरू केली. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी त्यांचा त्यांचे निधन झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणा असे वाटते की सिंह गर्जना करायला सिंहाचेच लागते, त्या सिंहाचेच लागते. लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, सदैव झुकते.